नमस्कार डॉक्टर सुदामे, कसं वाटलं इंडियात येऊन?
अरे बाबा, काही कायमचं नाही आलो, डॉक्टरची कॉन्फरन्स म्हणून आलोय, परत चाललो USला. बरं ते जाऊ दे, पटकन जरा टॅक्सी बुक कर, मला उशीर होतोय.
चालेल सर, टॅक्सी बुक होत नाहीये, रिक्षा करू का?
कर बाबा, जे करायचं पटकन कर, उशीर होतोय मला, कर. काय होते?
बंद पडली गाडी.
You have some sense, man. I am getting late for the conference. आता मी काय करायचं?
नाही, आता तुम्ही उतरून चालत जाऊ.
काय अर्थच नाही. कॅब बुक व्हायला 30 मिनिट्स. वाव. एका कामासाठी US वरून इंडियामध्ये आलेलो आणि त्याच्यात हे बुलशीट काहीतरी व्हायला पाहिजे होतं.
दादा, काय झालं?
काही नाही, काही नाही.
अहो, बरंच ऊन आहे, या आतमध्ये या, पाणी वगैरे घ्या या.
दुसरा काय ऑप्शन आहे? आलो.
हे घ्या पाणी. टॅक्सी येस्तोवर तुम्ही निवांत बसा हा, मी थोडासा जप करतो.
एवढं देवाचं नाव घेताय, देवापर्यंत पोचेल का? काय मागताय एवढं देवाकडे?
माझ्या मुलाचं आयुष्य.
काय झालंय त्याला?
त्याला एक असा आजार झालाय की तो फक्त जगातला एकच डॉक्टर ठीक करू शकतो आणि ते डॉक्टर USला असतात, डॉक्टर सुदामे. आणि माझी एवढी परिस्थिती नाही आहे हो की मी त्यांच्याकडनं इलाज करून घेईन. त्यामुळं देवाला हाक मारत असतो, कधीतरी ओ देईलच की.
मन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव.